पुढची महत्त्वाची बातमी समोर येते ती आपण बघूया. महत्त्वाची अपडेट समोर येते. सोशल मीडियाच्या दबावातून तरुणावरती जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. फ्रेंड रिक्वेस्ट न स्वीकारल्यामुळे हा हल्ला करण्यात आलाय. आपण दृश्यांमध्ये बघतो, सीसीटीव्हीची दृश्य समोर येत आहेत. सोशल मीडियाच्या वादातून हा हल्ला करण्यात आलेला आहे. शिरूर तालुक्यातील डोंगरगण या ठिकाणी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती पाठवलेली फ्रेंड रिक्वेस्ट न स्वीकारल्यामुळे चार ते पाच जणांच्या टोळक्याने एका एकवीस वर्षीय तरुणावरती जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. लटाकट्यांनी जबर मारहाण करण्यात आली आणि हल्ल्याचा सगळा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालेला आहे. दरम्यान हल्ला करणारे तरुण हे अल्पवयीन असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे अल्पवयीन तरुणांकडून सोशल मीडियाच्या आहारी जाणं कितपत योग्य आहे असा प्रश्न सध्या नागरिकांकडून विचारला जातोय.
शिरूर पोलीस स्टेशन हद्दीतील डोंगरगण या गावी अ, एका तरुणाला इंस्टाग्राम रिक्वेस्ट का ॲक्सेप्ट केली नाही म्हणून अ, चार तरुणांनी मारहाण केली होती. त्याच्यातील अ, आरोपी हे अल्पवयीन असून त्याबाबत सक्त कारवाई करण्यात येईल. तसेच सोशल मीडियाच्या आहारी जाऊन अशा प्रकारचे कोणतेही कृत्य करू नये असे मी तरुणांना याद्वारे आवाहन करीत आहे.
या संदर्भात बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, काय नेमका सगळा प्रकार आहे, कशामुळे वाद निर्माण झाला?
अमित, खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून हा वाद निर्माण झाला आहे. आपण पाहतोय ग्रामीण भागातही कशा प्रकारे सोशल मीडियाचा अतिरेक वाढतोय. खरं तर शिरूर तालुक्यातील डोंगरगण परिसरातील ही घटना आहे. इंस्टाग्राम या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली नाही या क्षुल्लक कारणावरून या चार पाच युवकांनी जे आहे एका एकवीस वर्षीय युवकाला अमानुष अशी मारहाण केली आहे. खरं तर हे मारहाणीचं कारण होऊ शकत नाही, मात्र सोशल मीडिया जो ज्या पद्धतीने फोफावतोय, इंटरनेटचे कमी झालेले दर ज्या पद्धतीने फोफावत आहेत, ही मोठी सामाजिक कीड आता म्हणावी लागणार आहे. खरं तर हे सर्व आरोपी जे आहेत हे अल्पवयीन आहेत असं पोलिसांचं म्हणणं आहे.
निश्चित तपासांती काय समोर होतं हे पण पाहणं महत्त्वाचं असेल.
आणि अल्पवयीन
सचिन, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.